मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास मालिका काहीच दिवसांपूर्वी सुरू झाली आहे. या मालिकेमध्ये हर्षदा खानविलकर यांनी लक्ष्मी ही प्रमुख भूमिका साकारली आहे. प्रेक्षकांचा सुद्धा या मालिकेला उत्तम प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दरम्यान नेहमीच भारदस्त आणि खलनायकी भूमिका साकारणाऱ्या हर्षदा खानविलकर यांनी या मालिकेमध्ये सोज्वळ भूमिका साकारली आहे. मात्र सुरुवातीला त्यांनी या मालिकेसाठी साफ नकार दिला होता. मी ही मालिका करणार नाही असं त्या म्हटल्या होत्या आणि यामागचं कारण देखील त्यांनी नुकताच सांगितलं आहे. लक्ष्मी निवास मालिकेमधील भूमिकेबद्दल बोलताना हर्षदा खानविलकर म्हणाल्या, झी मराठी वाहिनी आणि निर्मात्यांकडून मला फोन आला की एक कन्नड मालिका आहे, त्याचा एक एपिसोड तू बघ. मी तो एपिसोड पाहून पुन्हा त्यांना फोन केला आणि म्हणाले तुमचं काहीतरी चुकतंय, तुम्ही मला चुकीचं फोन केलाय. तर ते म्हणाले नाही असं नाहीये, तुम्हाला ही भूमिका करायला आवडेल का? यावर मी म्हणाले एकतर या भूमिकेत मी बसत नाहीये असं मला वाटतंय, त्यामुळे मी त्यांना साफ नाही म्हटलं होतं. मात्र निर्मात्याने मला आपण प्रयत्न करून पाहूया असं म्हटलं आणि ही प्रक्रिया लगेच होणार नव्हती. या मालिकेसाठी मी ऑडिशन दिली, तीन सीन केले. मात्र मला एकदा असं लक्षात आलं की ऑडिशन चांगली झालेली नाहीये, पण सर्वांना विश्वास होता की मी ही भूमिका केली पाहिजे. त्यानंतर तुषारदादाबरोबर माझा सीन शूट करण्यात आला. ही तीन ते चार महिन्याची प्रक्रिया होती. काही दिवसांनी मग लक्ष्मी निवाससाठी मला लॉक करण्यात आलं, असे अभिनेत्री हर्षदा खानविलकर म्हणाल्या. एकंदरीतच हर्षदा खानविलकर यांनी सुरुवातीला लक्ष्मी या भूमिकेसाठी नकार दिला होता असं त्या म्हणाल्या. तर तुम्ही लक्ष्मी निवास मालिका पाहता का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.